नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? मी तर ठीक आहे आणि तुम्ही सुद्धा ठीक असणार अशी मी अपेक्षा करते. तर बघा, आता तुम्हाला लक्षात आलंच असेल आपला आता कोणता व्हिडिओ आहे आज. तर आजचा व्हिडिओ आहे आपला धानाचा. तर धान आपला कशा प्रकारे वाढला आणि कुठपर्यंत आला ते तुम्हाला आता दाखवायचं आहे. तर चला आता बघूया. तर बघा आता,
मला त्या दिवशी काल मी नाही काल न त्या दिवशी वाटते पाहिला.
हा तर बघा मंडळी, किती हा सोसाट्याचा वारा सुटला आहे बघा. किती सुंदर असं निसर्गरम्य असं वातावरण आहे. तुम्ही बघितलं सुद्धा नसेल इतकं सुंदर असं वातावरण आहे बघा. आणि आभाळही झालेलं आहे. पाऊस येते की काय माहीत नाही, पण आभाळ खूप झालेला आहे असं. आणि चौफेर आपला असा धान आहे आणि धान बघा, आणि धानाला पाणीसुद्धा असं केलेलं आहे बघा. तुम्हाला दाखवते. हे बघा, या धानाला पाणीसुद्धा केलेलं आहे आणि धानाचे लोंबसुद्धा असे आलेले आहे बघा. किती सुंदर असे लोंब आलेले आहे बघा. याला हातसुद्धा लावता येत नाही, हात कापते याच्यानी, कारण सुयट असे पानं असतात या धानाचे. आणि बघा त्याच्यामुळे हे बघा, मी हात लावायला गेली पण ते काही जमलं नाही, पण मी ते तुम्हाला इथूनच दाखवते बघा. आणि हे बघा, इथे पाणीसुद्धा केलेलं आहे. आणि हे बघा, हे आहे धानाचे लोंब. तर बघा किती सुंदर असं निसर्गरम्य असं वातावरण आहे मंडळी. आणि मी म्हणते ना, तर बघा आता, आणि आता धानाचे लोंबसुद्धा आलेले आहे. जुन्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं होतं तेव्हा धान असा छान असा वाढून आला होता आणि आता याला धानसुद्धा लागलेले आहे. आमच्याकडे लोंब आले असं म्हणतो, पण मी तुम्हाला सरळ भाषेत असं सांगते. तर जो तांदूळ आहे, तांदूळ ज्या ज्या धानातून तांदूळ निघतो त्या तांदळाचं हे समजून जा तुम्ही, धान असं म्हणतात याला. तो असा तयार झालेला आहे. हे बघा, हे बघा याला. आणि हाच तांदूळ आपण रोजच्या जेवणात खातो. हे बघा, तर बघा यातूनच तो तांदूळ तयार होतो. आणि हे बघा आपलं धान. तर बघा वारा इतका सुटला आहे की माझा बोलण्याचा सुद्धा तुम्हाला आवाज येत आहे की नाही ते मला माहीत नाही. तर बघा, आणि हे धानाचं शेत आहे आपलं. आणि हे धान निघतो तो डिसेंबर महिन्यामध्ये. कोकणामध्ये धान कापणं आता सुरू झालेलं आहे, पण आपल्या भागामध्ये धान कापणं सुरू व्हायचं आहे, कारण आपल्याकडे उशिरा असतो. त्यांच्याकडे लागवड ही लवकर असते, आपल्याकडे त्यांच्यापेक्षा मागून असते त्यांच्या लागवड. त्यामुळे आपला धानसुद्धा हा उशिरा निघतो. तर बघा, आणि किती सुंदर असं शेत दिसत आहे बघा. बघा खूप सुंदर असं वातावरण दिसतंय आपल्या शेतातलं.
आणि बघा मंडळी, मी तुम्हाला एक गंमत सांगते, तर या धानाबद्दल सांगते. जेव्हा माझं लग्न झालं, जेव्हा मी इथे आली तर नवीन नवीन मला काहीच माहीत नव्हतं धान वगैरे कशाला म्हणतात, काय कशाला म्हणतात. कारण आमच्या आईवडिलांकडे धानाची शेती नव्हती, तिथे होतं फक्त कापूस, तुरी हे पीक जास्त, सोयाबीन पण होतं, पण धान हे बघितलेलेच नव्हते. आणि आमच्याकडे कसं म्हणताय, धान म्हणजे कोकणात प्रसिद्ध होते, तर इकडे काही तो धानाचा प्रकार आमच्या त्या भागात नव्हता. पण इकडे सासरी धान होते, तर धान माहीतसुद्धा नव्हते. सुरुवातीला आम्ही ज्यावेळेस आलो आणि धान बघितले की धान असे राहतात, तर विचार असा आला की या बांध्यांमध्ये धान कसे पेरत असन आणि ते वापत कसे असल, हे गड्डे म्हणजे हे एवढी खोल जागा का बरं केली आहे धानासाठी, असा कुठे ना कुठे आम्हाला प्रश्न पडायचा. नंतर हळूहळू सगळं लक्षात आलं की धान कसा पिकवला जातो, तो पेरला जातो की रोवला जातो. <laughs> बघा शब्दामध्ये सांगतो ते सुद्धा माहिती नव्हतं. पहिले पेरला जातो असं म्हणायचो आम्ही, पण धान हा रोवला जातो या भाषेमध्ये. पण आमच्याकडे कसं होतं ना की जसं बाकी माल जो पेरला जातो त्याच प्रकारे धानही पेरला जातो असं वाटत होतं आम्हाला. आम्हाला हे सुद्धा नव्हतं माहीत की धान असे म्हणजे त्याचं रोप तयार केलं जातं आणि रोप ते रोवलं जातं तेही चिखलामध्ये, हे सुद्धा माहिती नव्हतं. तुम्ही जुन्या व्हिडिओमध्ये जाऊन बघून घ्या धानाचं रोवणं कशा प्रकारे केलं जातं, तर पूर्ण व्हिडिओ आहे आपल्याकडे, आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तर नक्की जाऊन बघा. कारण हाच धान आहे तो जो पेरला आपण, सॉरी रोवला आहे, तर कशा प्रकारे रोवला जातो आणि केवढी साईज होती त्याची आणि चिखल कसं केलं होतं, कशा प्रकारे केलं होतं, पाणी केलं होतं, तो पूर्ण संपूर्ण व्हिडिओ त्या चॅनलवर उपलब्ध आहे. आणि त्यानंतर हा सुद्धा व्हिडिओ संपूर्ण बघा तुम्ही, कारण रोवल्यानंतर किती दिवसांनी आला आहे हा धान बघा. बघा आता झाले आहे जवळजवळ 2 महिने, 2-2.5 महिने झाले आहे आणि 2-2.5 महिन्यामध्ये आपला धान असा छान असा आलेला आहे. तर या मंडळी जेवण करायला बघा, आता आमचं जेवण सुरू आहे इथं. तर इथं चालू आहे आपली हरभरा पेरायसाठी वावर तयार करणं सुरू आहे, रोटावेटर मारणं सुरू आहे. तर आता दुपार झाली, तर चला म्हटलं जेवण करून घ्यावं आणि आम्ही आमचं आता जेवण सुरू आहे. मेथीची भाजी आणली होती, वरण भात पोळ्या, एकांसुद्धा आज आलेला आहे. आणि एकांशला खोकला झाला, सर्दी झाली आहे वातावरणामुळे, म्हणून खोकला येतो आता.
आणि हे बघा, इतकं सुंदर असं वातावरण आहे ना मंडळी, निसर्गरम्य असं वातावरण आहे बघा, सांगावं तितकं कमी आहे. तुम्हीच सांगा. ते बघा आता धानाच्या एकदम मधोमधी बिलकुल हे आपलं काटेरी झाड आहे. तर बघा किती सुंदर असं झाड आहे बघा, किती छान असं झाड आहे. जणू काही पेंटिंग असं वाटत आहे की आपण एखाद्या पेंटिंगमध्ये बघत आहोत किंवा आपण टीव्हीमध्ये बघत आहोत. हे दृश्य असं आम्हाला प्रत्यक्ष असं बघायला मिळते. आणि इतकं सुंदर असं निसर्गरम्य असं वातावरण आम्हाला रोजच्या जीवनामध्ये आमच्या बघायला मिळते. आणि सांगा मंडळी, तुम्हाला असं वातावरण बघायला मिळते का? बघा किती सुंदर असं वातावरण आहे. मागे बघा, ते बघा एकदम मधोमधी आपल्या धानाच्या मधोमधी हे झाड आहे. हे आहे सुबाबरीचं झाड आणि किती सुंदर असं दिसतंय बघा. आणि हा हिरवाळ असा पसरलेला या धानाचा आणि बाजूलाच हे सोयाबीनचं शेत, जे सोयाबीन काढलेलं आहे आणि आता इथे पेरणार आहे हरभरा. आणि सोबतच त्या तुरीसुद्धा, त्या आहेत तुरी. तर चला तुम्हाला तिकडे दाखवते तुरी. तर बघा इतकं सुंदर निसर्गरम्य असं वातावरण आहे आणि अशा वातावरणामध्ये आम्हाला जगायला मिळते. आम्ही रोज येतो इथे, तर तुम्हाला सुद्धा मिळते का तशी कमेंट कराल. आणि तुम्ही तिथं गेले आहे का, गावी कधी गेले आहे का? गावाकडे खूप छान असं वातावरण मिळते, एकदम शुद्ध हवा आणि असं निसर्गरम्य असं वातावरण मिळते. आणि त्या वातावरणामध्ये काहीतरी जगल्यासारखं वाटते मंडळी. म्हणजे कसं खूप छान वाटते. या शेतामध्ये आल्याबरोबर आपलं मन असं मोहित होऊन जाते. का बरं? कारण हा हिरवाळाच तसा आहे, कारण हे इथलं वातावरणच तसं आहे की मन प्रसन्न होण्यालायक. बघा आजूबाजूला चौफेर असं निसर्ग सौंदर्य आहे. बघा खूप सुंदर असं वातावरण आहे, त्यामुळे इथे आल्यावर घरी जाऊशा वाटत नाही मंडळी. आणि कोणताही विचार असला किंवा कोणतंही वैयक्तिक टेन्शन असलं, काहीही असलं तर या हिरव्यागार अशा वातावरणामध्ये आलं तर ते एकदम दूर होऊन जातं. इतकं सुंदर निसर्गरम्य असं आपलं हे शेत आहे. आणि हे बघा आता तुम्हाला दाखवल्या होत्या मी तुरी, तर कोणत्या तुरी आहे बघा. हे बघा या आहे तुरी. हे बघा हे आहे तुरीचं झाड. आता तुरी वगैरे लागायचे आहे, तुरीच्या शेंगा वगैरे. हे बघा, हे बघा. तर गोष्ट कशी आहे ना मंडळी, आता या कोवळे म्हणजे वाढल्या आहे पण शेंगा याला यायच्या आहे, फुलावर पण यायचं आहे, पण लवकरच येईल. तर बघा आता इतक्या सुंदर अशा वातावरणामध्ये आम्हाला जगायला मिळते. आणि मुळात परत एक गोष्ट कशी आहे माहिती आहे का, स्वतःचं म्हटलं की आपण कधीही जाता येतं, कधीही येता येतं, म्हणून 4-2 एकर का होईना थोडी शेती ही हवीच. आता नाही राहिली तर काही ऑप्शनच नाही आहे, पण ज्याला आहे त्याचं सांगते मी. शेती ज्यांना आहे त्यांनी शेती कधीच विकू नका, कारण ही नुसती शेती नसून ही आपली ओळख आहे आणि ही प्रॉपर्टी परत कधीच मिळणार नाही. पैसा कितीही कमवा पण जागाही मिळणार नाही. म्हणून शेती असेल तर ती टिकवून ठेवा, कारण त्या शेतीमध्ये इतकं छान सौंदर्य, इतका छान हिरवाळ, इतकं छान असं पीक घेतो आपण, तर तो आनंद वेगळाच. आता शब्द फुटत नाही आहे माझे त्या शेतीबद्दल सांगायचं म्हटलं तर, पण शेती ही 4-2 एकर तरी हवीच आणि ज्याला असेल त्याच्यासारखा श्रीमंत आणि त्याच्यासारखा नशीबवान या जगात दुसरा कोणीच नाही.